नमस्कार. तर खूप जणांच्या कमेंट्स आल्या की मॅडम आम्हाला ना आमचा हा एकच उजव्या साईडचाच खांदा, एक साईडकडे मान खूप दुखते. तर बघा, याची कारणं खूप सारी असू शकतात. म्हणजे समजा तुम्ही झोपेत जर आपण एकाच साईडला जास्त वेळ झोपलो ना तरी हा आपल्याला त्रास होतो. किंवा जर तुम्ही कोणतंही काम करत असाल, लॅपटॉपवरती काम करताय, जास्त तुम्हाला उजव्या साईडच्या हाताचा वापर करावा लागतोय, तर यामुळे सुद्धा हा त्रास होतो. किंवा ज्या लोकांना स्पॉन्डिलिसचा त्रास आहे त्यांना सुद्धा हा त्रास होतो. तर बघा, त्याच्यासाठी मी तुम्हाला एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. हे व्यायाम तुम्हाला दररोज न चुकता करायचे आहेत. तुम्ही 2 वेळेला केले तरीही चालेल. आता पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मी आता जे व्यायाम दाखवणार आहे ते तुम्हाला सुरुवातीला अगदीच 5 वेळाच काउंट करून करायचे. किमान तुम्हाला 5 दिवस तरी हे सगळे व्यायाम 5 किंवा 10 वेळाच काउंट करायचे, त्याच्यापेक्षा जास्त काउंटिंग करायचं नाही. कारण काय होणार माहितीये, सवय नाहीये हाताला म्हणजे तुमच्या मानेला, आणि काय होणार आहे, तुम्ही जर एकाच दिवशी 20-30 काउंटिंग केलं, मान अजून दुखणार आहे, हात अजून दुखणार आहे. त्यामुळे सुरुवातीला सावकाश जायचं आहे. तर एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे तुम्हाला, न चुकता दररोज महिनाभर करून बघा, बघा तुम्हाला किती छान रिझल्ट दिसणार आहे. काय होणार आहे माहितीये, हे जे इथले स्नायू आहेत ना, हे पूर्ण आखडलेले आहेत, एकदम असे कडक झाले, ते मोकळे होणार आहेत आणि तुमचा त्रास कमी होणार आहे. आता असं नाही की तुम्हाला एकाच साईडला दुखतोय म्हणून एकाच साईडचे व्यायाम करायचे आहेत, नाही, दोन्ही साईडचे आपल्याला व्यायाम करायचे आहेत. तर चला, सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. थोडासा इथे आपल्याला काही सूक्ष्म व्यायाम करून घ्यायचे आहेत. तर सगळं आपण हातापासून सुरुवात करणार आहोत. हात समोर ठेवायचे आहेत आणि पूर्ण बोटं आपल्याला आतमध्ये अशी एकदम हाताची मुठी बनवायची बघा, आणि पुन्हा ओपन. हा, ही क्रिया तुम्हाला एकदम सावकाश करायची आहे, उगाच घाई असं असं करायचं नाहीये. मध्ये आपले बोटं स्ट्रेच केली, पुन्हा ओपन, पुन्हा आतमध्ये स्ट्रेच, पुन्हा ओपन. असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी करायचं आहे. आता हे जे सगळे व्यायाम आहेत ना, हे तुम्ही खाली बसून किंवा खुर्चीमध्ये बसून, बेडवरती बसून सुद्धा करू शकता. व्यवस्थित जमणार आहेत बघा. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी करायचं आहे. बोटं ओपन करायचे, पुन्हा अंगठा आतमध्ये जाणार आहेत आणि मुठी बनवायची, पुन्हा स्लोली ओपन. यामुळे तुमच्या हे पूर्ण इथल्या नसा मोकळ्या होणार आहेत. आता दुसरा व्यायाम आपण पाहणार आहोत ह्या आपल्या मानेसाठी. तर काय करायचंय, श्वास घ्यायचाय आणि हळूहळू मान वरती उचलायची. बस, जेवढी वरती उचलते तेवढीच उचलायची, उगाच असं पूर्ण पाठीमागे जायचं नाहीये. बघा, आपल्या या हनवटीला वरती घेऊन जायचं, बस, पुन्हा श्वास सोडत खाली, पुन्हा पूर्ण वरती स्ट्रेच करा, पुन्हा खाली. असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी करायचंय. सुरुवातीला अगदीच 5 वेळा केला तरीही चालेल. 4 5 and relax. एकदम सोपं आहे. आता काय करायचंय, आपली मान आपल्याला हळूहळू उजव्या साईडला घेऊन जायची, जेवढी जाते तेवढी. हां, बस इथे तुम्हाला ताण फील झाला पाहिजे, इथे तुम्हाला स्ट्रेचिंग जाणवली पाहिजे. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. बस असा सावकाश करा, उगाच घाई करू नका. 3 4 5 and relax. आता आपल्याला दुसरा व्यायाम पाहायचा आहे, हा सुद्धा एकदम सोपा आहे. काय करायचंय, हात असेच ठेवायचे आपल्या ह्या गुडघ्यांवरती आणि ह्या शोल्डरला फक्त आपल्याला रोटेट करायचं आहे. तुम्हाला इथे जो तुमचा खांदा दुखतोय ना, शोल्डर इथे तुम्हाला दुखते, हळूहळू तिथला मधला जो कडकपणा आहे ना, तो स्टीफनेस पण आहे, तो हळूहळू कमी होणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला थोडं रिलॅक्स वाटणार आहे. बघा, शोल्डर वरती उचलायचं, पाठीमागे घेऊन जायचे आणि पुन्हा खालून पुन्हा वरती. 1, बघा हळू करायचंय, उगाचच घाई करू नका. तुम्ही अशी हातांची मुवमेंट केली तरीही चालेल. 2 क्लॉकवाईज करणार आहोत. 3 4 5. आता आपण क्लॉकवाईज केलं. आता आपल्याला काय करायचंय, हात आपला शोल्डर आपल्याला असं खालून वरती उचलायचं आहे. बघा 1 2 क्लॉकवाईज 5 वेळा आणि अँटी क्लॉकवाईज 5 वेळा. 3 4 5. एक दोन वेळा करून तुम्हाला आराम मिळणार नाहीये, त्यामुळे दररोज करा. आता हा व्यायाम झाला की आपण दुसरा व्यायाम आपल्याला काय करायचा आहे, दोन्ही हात आपल्याला असे इंटरलॉक करून पाठीमागे ठेवायचे, बरोबर आपल्या इथे डोक्याच्या मध्य सेंटरला ठेवायचे आणि आपले दोन्ही एल्बो आणि आपली मान एकत्र आपल्याला अशी खाली घेऊन यायची. बघा पुन्हा वरती हात, पुन्हा बॉडी एकदम सरळ स्ट्रेच. 1 2. ज्यांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे ते लोक सुद्धा करू शकतात, तुम्हाला सुद्धा आराम मिळणार आहे. 3 4. पाठीमागे जेव्हा जाताय ना तेव्हा पूर्ण बॉडी अशी स्ट्रेच करा. 5 अँड रिलॅक्स. हा किमान 10 वेळा करा किंवा 5 वेळा केला तरीही चालेल. आता आपण इथे दुसरा व्यायाम पाहणार आहोत. आता काय करायचंय, दोन्ही हातांच्या अशा मुठी बनवायच्या आणि हात असे समोर ठेवायचे आहेत. हा पुन्हा हात पाठीमागे आपल्याला हळूहळू असे स्ट्रेच करायचे. जिथे तुमचा हात स्ट्रेच होतोय बस तिथेपर्यंतच घेऊन जायचंय, उगाचच शरीराला पूर्ण बॉडीला पाठीमागे घेऊन जायचं नाहीये. सरळ पाठ कंबर सरळ बसायचं आहे. पुन्हा हात जवळ आला, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत जवळ. बघा किती सोपं आहे, व्यवस्थित जमणार आहे. यामुळे काय होणार आहे, ज्या लोकांना पाठदुखीचा सुद्धा त्रास आहे ना, पाठ इथे खूप दुखते, तो त्रास सुद्धा कमी होणार आहे. 3 4 5 and relax. बघा किती सोपं आहे, सगळ्यांना जमेल एवढे सगळे सोपे व्यायाम दाखवलेत. आता इथे आपण दुसरा काय पाहणार आहोत, ज्यांना बघा हाताला खूप सारख्या अशा मुंग्या आल्यासारख्या वाटतात, हात एकदम असे सुन्न होतात, त्यांनी काय करायचंय बघा, हात असे ठेवायचे बघा, बोटं एकमेकाला टच झाली पाहिजे आणि फक्त असं क्लॅप करायचंय. 1 2 3 4 5 6 असं 10 किंवा 20 वेळा केलं तरीही चालेल. दररोज करा, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे यामुळे आणि तुमचा हळूहळू जो त्रास आहे ना तो सुद्धा कमी होणार आहे. पण तुम्ही किती दररोज ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करताय याच्यावरती आहे. आता इथे आपण शेवटला एक स्ट्रेचिंग करून घेणार आहोत. काय होतं माहिती आहे, हे सगळे व्यायाम केल्यामुळे हात आणि हे खांदे खूप दुखतात, तर ते दुखू नये त्याच्यासाठी आपण एक थोडेसे एक दोन स्ट्रेचिंग करणार आहोत. तर काय करायचंय, हात असा ठेवायचा आहे बघा, समोर ठेवा एका लाईनला आणि आपल्या डाव्या हाताने आपली ही जी बोटं आहेत ना ही आपल्याकडे स्ट्रेच करायचे बघा, पूर्ण स्ट्रेच करा आणि इथे होल्ड राहायचं. तुम्हाला इथून पूर्ण ताण येणार आहे, त्या ताणला तुम्हाला त्या स्ट्रेचिंगला फील करायचं आहे आणि काउंट करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात असा खाली जात असेल तर पुन्हा सरळ घेऊनच यायचा आहे. आणि रिलॅक्स होताना आपण एकदम सावकाश रिलॅक्स व्हायचं आहे, उगाच असं पटकन सोडून द्यायचं नाहीये. हां, सेम आपल्याला डाव्या हाताने सुद्धा आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. बस 2 किंवा 3 वेळा करा. आता आपण सेम आपला हा हात आहे ना असा उलटा ठेवायचा आहे आणि ही बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची. हां, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax होताना सावकाश व्हायचंय, उगाच घाई करायची नाहीये. सेम आपल्याला डावा हात असा ठेवला, बोटं स्ट्रेच केली, 1, इथे ताण आला पाहिजे, हा पूर्ण ताण तुम्हाला इथून फील होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचं आहे. एक शेवटला करून दाखवते. काय करायचंय, आपला हात, आपला उजवा हात आपल्याला असा ठेवायचा आहे, हां, आणि बोटं क्लोज करायचे आणि आपला डावा हात बरोबर आपल्या इथे कोपऱ्याच्या साईडला ठेवायचा आहे आणि असा ठेवायचा बघा. आणि ह्याच हाताने आपल्याला हा हात पाठीमागे पुश करायचा आहे बघा. बॉडी तिथेच राहणार आहे, फक्त ह्या हाताने आपल्या ह्या हाताला पाठीमागे स्ट्रेच करायचं आहे. तुम्हाला जेवढा स्ट्रेच करता येईल तेवढा स्ट्रेच करा.
आणि hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax होताना सुद्धा सावकाश रिलॅक्स व्हायचं आहे, घाई करायची नाहीये. सुरुवातीला थोडे हात दुखल्यासारखे वाटतील, एकदा सवय झाली ना की एकदम सोपे जाणार आहेत. आता सेम डावा हात ठेवला, बोटं क्लोज केली किंवा तुम्ही बोटं अशी सुद्धा ठेवू शकता. हां, बोटं क्लोज केली, हात इथे आपला ठेवला कोपऱ्याजवळ आणि हाताने आपल्याला पाठीमागे, हा हात स्वतःहून असं नाही बघा, हाताने स्ट्रेच करा. ज्या वेळेला तुम्ही ह्याने हाताने स्ट्रेच करणार आहात इथे तुम्हाला स्ट्रेचिंग येणार आहे. हां, पूर्ण शोल्डर तुमची स्ट्रेच होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. बघा किती सोपे व्यायाम होते, करून पहा. जेव्हा तुम्ही करणार आहात ना दररोज, हा तेव्हाच तुम्हाला आराम मिळणार आहे. पण सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला काउंटिंग कमी असू द्या, त्रास कमी व्हावा म्हणून एकाच दिवशी काउंटिंग करायला जाऊ नका. सावकाश जा, उगाच घाई करू नका. आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय, तुम्हाला सुद्धा ह्याचा त्रास आहे का, कमेंट्स करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.